आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले सर्वांचे नेते माननीय डॉक्टर आरडी साहेब, माननीय ब्रह्मानंद पडळकर, माननीय प्रभाकर जाधव साहेब, माननीय संजय तेली साहेब, माननीय संतोष यादव, संदीप ठोंबरे, लक्ष्मण जगबोट, आपल्या वळसंग गावचे सरपंच, सेड्या गावचे, मुचंडी गावचे, नावळगुंडवाडीचे, कोळगिरे, पच्छापूर, अमृतवाडीचे सरपंच आणि तुम्ही सगळेजण, आज आपल्या दौऱ्याचं नियोजनच यासाठी आहे की प्रचंड दुष्काळाची परिस्थिती जत तालुक्यातील अनेक गावामध्ये आहे. पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, जनावरांच्या चाऱ्याची अडचण आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपण प्रत्येक पंचायत समिती गणात एक आढावा बैठक घ्यायला पाहिजे आणि तुमच्या सर्वांची दुखणी काय आहेत, म्हणणं काय आहे, आपण प्रत्यक्ष गेल्याशिवाय काही कळत नाही आणि म्हणून आज या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. अनेक विषय माझ्यासमोर आले, अनेक सरपंचांनी विकास निधीची मागणी केलेली आहे, रस्त्याच्या कुठं अडचणी आहेत, कुठं तलावाचं अधिग्रहण आहे, कुठं पाणी येत नाही, काही ठिकाणी पाण्याच्या योजना ज्या सुरू आहेत त्या योजनामध्ये नव्यानं काही विस्तारित योजना करण्याची आवश्यकता आहे, अशी काही सरपंच महोदयांची मागणी आहे. तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे असं अनेक ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला मी शब्द देतो, 6 तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, तहसीलदारांच्या प्रांतांच्या उपस्थितीत, बीडीओ असतील, पोलीस इन्स्पेक्टर असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक आपण आढावा बैठक घेऊ की तिथून पुढं तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. आणि जी आढावा बैठक ज्या दिवशी असेल त्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना कळवण्यात येईल. त्यामुळं 3000 रुपयाला रेशन कार्ड अमुक तमुक काही ग्रामस्थांनी सांगितलं तरी गंभीर बाब आहे. मी आताच माननीय तहसीलदार साहेबांशी बोलतो, प्रांत साहेबांशी बोलतो, कलेक्टर साहेबांच्या कानावरती हा विषय घालतो की जत तालुक्यामध्ये अगोदरच परिस्थिती खूप लोकांची खराब आहे आणि तुम्ही जर असं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्रास देणार असाल तर हे चालणार नाही, हे आपण बंद करून घेऊ. नंबर 1. नंबर 2, महत्वाचा विषय सरपंचांनी सांगितला की जिल्हा बँकेच्या माध्यमातून जत तालुक्यातील शेतकरी यांच्याकडून सक्तीची वसुली सुरू आहे. जिल्हा बँक ह्या हरामखोर लोकांनी विकून खाल्ली, आता फार मोडकळीस आलेली आहे. एका एका टग्याने 100-100, 150-150, 200-200 कोटी रुपये काढले, ते बुडवले, ते भरले नाही. त्यांच्या दारात जाण्याची ह्यांची हिंमत नाही. इथून पुढे जर आपल्या दारात जिल्हा बँकेचा अधिकारी आला तर त्याला डायरेक्ट झोडून काढा, त्याची सगळी जबाबदारी मी घेईन.
आणि जिल्हा बँकेला पण माझी सूचना आहे, मस्ती करायच्या इथं तू कोण AR BR आहे, तुला उघडा फिरवीन या जतमधनं मस्ती केली कुणाचं सपोर्टनं शेतकऱ्यांना त्रास करायचा प्रयत्न केला तर. आणि मी तुम्हाला सांगतो, 6 तारखेनंतर जिल्हा बँकेचा मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सरकारनं मी मागणी केली आहे की या जिल्हा बँकेवरती प्रशासक आला पाहिजे, हे जे सगळं संचालक मंडळ आहे ते बरखास्त केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या जिल्हा बँकेच्या विषयामध्ये स्वतः लक्ष घातलेलं आहे. हा जो सगळा भ्रष्टाचार सुरू आहे तो पूर्णपणे आपल्याला बाहेर काढायचा आहे. दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्यांच्याकडे आता बँकेला भरण्यासारखं काही नाही, त्यामुळं सक्तीनं कोण जर दारामध्ये आला तर त्या अधिकाऱ्यानं त्याच्या जबाबदारीवरती यावं. इथून पुढं सांगली जिल्ह्यातले शेतकरी हा जिल्हा बँकेचा मनस्ताप त्रास सहन करून घेणार नाही. आम्ही काही बुडवणारे लोक नाही, आम्ही अनेक वेळा पैसे बँकेला भरले, पण तुम्ही शेतकऱ्याची बँक काही ठराविक लोकांच्यासाठी ती वापरली, कायद्याची मोडतोड केली, सहकार कायद्याचा चुकीचा गैरवापर करून या बँकेचे पैसे अनेक कारखानदारांना दिले, त्या कारखानदारांनी सगळे पैसे बुडवले, त्यामुळे आज ही बँक अडचणीत आहे. हे इथून पुढे आपण खपवून घेणार नाही आणि जिल्हा बँकेवरती आपण पुढच्या 8 दिवसामध्ये एक मोठा मोर्चा सांगलीतल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आयोजित करणार आहे. तुम्ही सगळे त्या मोर्चाला ताकदीनं तुम्ही येणार ना सगळे? कारण जिल्हा बँक पटरीवर आणायची असेल तर आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल. आपण ताकदीनं ते सगळा विषय आपण व्यवस्थितपणे मार्गी लावू, कारण त्यांना विचारणारच तिथं कुणी नाही. हे संचालक मंडळ, एक अधिकारी म्हटला तिथला, हे संचालक मंडळ इतिहासातलं सगळ्यात बेकार संचालक मंडळ आहे. प्रत्येक 1 कोटीचं कर्ज दिलं का 5 लाख रुपये त्याचं कमिशन घराकडून येते. हे असं संचालक मंडळ आहे, हे मी म्हणत नाही. ते जिल्हा बँकेचा एक अधिकारी म्हणला वरिष्ठ, तो आता रिटायर झालाय, मला परवा पत्रिका द्यायला आला होता, माझी रिटायरमेंट झाल्या, तुम्ही माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला या, आणि त्यांनी ही सगळी माहिती सांगितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ही बँक आपली आहे, ही काय जयंत पाटील आणि त्यांच्या बगल बच्चांच्या बापाची ही बँक नाही आहे, ही आपल्या शेतकऱ्यांची बँक आहे. त्याला वाटलं आज एकाला 20 कोटी द्यायचं, लगेच देऊन टाकते, त्याच्यावर कुठं बोजा चढवत नाही, काही नाही, डायरेक्ट पैसे देऊन टाकते. परत 2-3 महिन्यांना आवाज उठवल्यानंतर मग बोजा चढवते. असला आपल्याला 1 लाख रुपये देतात का? 4 वेळा तो अधिकारी आपल्या शेतामध्ये येतो, ऊस आहे का, कापूस आहे का, आणि तिकडं तुम्ही काय करताय, ज्या कारखान्यामध्ये मशिनरी नाही त्यावरती 100-100 कोटी काढताय तुम्ही. ज्याची जमिनीची किंमत 5 कोटी आहे त्याच्यावर 50 कोटी रुपये देत आहे. हे मी म्हणत नाही, चौकशीमध्ये निष्पन्न झालाय. 88ची चौकशी सुरू आहे, ह्यांच्यावरती मोठी कारवाई होणार आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी बिनधास्त राहावं. कुठं असे जर अधिकारी आले तर आमच्या ही वरिष्ठ सगळी मंडळी आहे, तुम्ही यांच्याकडे संपर्क साधा. आमचा कोणी ना कोणी माणूस तुमच्या तिथं मदतीला येईल, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका.
पाण्याचा जो विषय आहे, मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मी पण आटपाडी तालुक्यात आहे, तुम्हाला माहित आहे प्रचंड दुष्काळ तिथेही होता. आता तिथला पूर्ण दुष्काळ संपला, फक्त 8 गावामध्ये पाणी नव्हतं, त्यांनाही आता स्कीम मंजूर झालेली आहे, एक वर्षभरात तिथेही पाणी येईल. या पूर्व भागातल्या लोकांना मी इतकंच सांगतो की आता राज्य सरकारनं जे काम चालू केलंय विस्तारित म्हैसाळ योजनेचं, ते काम वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण होईल. दुष्काळी म्हणून जो आपला कलंक आहे तो पूर्णपणे पुसून काढायचं काम महायुतीचं सरकार करतंय, नुसतं बोलत नाही. तर हजारो कोटीचा निधी दिला, 2000 कोटी रुपये तुम्हाला या टेंडरसाठी दिलेले आहे. 100-100 कोटी रुपये द्यायचे हे पूर्वी लोक, जेव्हा आघाडी सरकार होतं 50 कोटी 100 कोटी, ते पैसे आले का ते फक्त बिलालाच जायचे. कॉन्ट्रॅक्टर तिथं बसलेले असायचे, आमचं बिल पेंडिंग आहे, ते तिकडेच पैसे वजा व्हायचे, इकडे कामच व्हायचं नाही. पहिल्यांदा असा मोठा निधी जत तालुक्यासाठी येतोय आणि त्यामुळं तुम्ही निश्चित राहा, हा आपला दुष्काळ शेवटचा दुष्काळ ठरावा अशी आपण शंकर लिंगेश्वराच्या चरणी प्रार्थना करू. आपल्या तालुक्यातला एकही कामगार ऊस तोडीसाठी गेला नाही पाहिजे, हे आपल्या सगळ्यांचं ध्येय असलं पाहिजे, हे आपल्या सगळ्यांचं धोरण असलं पाहिजे. एकाही माऊलीच्या हातामध्ये ऊसाचा कोयता असला नाही पाहिजे, यासाठी आपण सगळेजण व्यासपीठावरचे आणि तुम्ही सगळेजण मिळून सगळेजण ताकदीनं काम करू. तुम्हाला कोण पोलीस स्टेशनला त्रास देत असेल, तुम्हाला अन्य कोण अधिकारी त्रास देत असेल, तलाठी ग्रामसेवक त्रास देत असेल कुणी, तर तुम्ही मला निश्चितपणे सांगा, एक SMS करा. समजा मी सारखा कार्यक्रमात असतोय, फोन उचलता येत नाही, तर तुम्ही मला एक SMS करा, अशी अशी अडचण आहे, इथे इथं मदत पाहिजे, हा या अधिकाऱ्याचा नंबर आहे. मी दुसऱ्या मिनिटाला त्या अधिकाऱ्याला फोन करतो आणि तुम्हाला पाठीमागे फोन करून तुम्हाला सांगतो की बाबा असं असं त्यांना सांगितलं. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. डॉक्टर राणे साहेब आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी आहेत, व्यासपीठावरची सगळी मंडळी आहेत. तर या सगळ्या परिसराचा कायापालट करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि मागचा जो सगळा बॅकलॉग आहे, जत तालुक्याचा सगळा बॅकलॉग, आतापर्यंत मी 50 कोटी रुपयाचा निधी जत तालुक्यासाठी दिलाय. मी आता खानापूरला पण देतोय, इकडे पण देतोय. आता अधिवेशन आहे 10 तारखेपासून, मला वाटतं अर्धा दिवस ते पुढे जाईल. आता आम्हाला सरकारकडून काही निधी येईल तर त्यातला 70% निधी आपण जतच्या गावातल्या सगळ्या लोकांना देणार आहोत. आता ग्रामपंचायतीचे तुम्ही प्रश्न सांगितले, ग्रामपंचायतीची इमारत नाही तर सगळ्या इमारतींना आपण तात्काळ पैसे उपलब्ध करून देतोय. आमच्या गावाला ग्रामपंचायतच नसेल, आमचा सरपंच बसणार कुठं, ग्रामसेवक कुठं बसणार, लोकांची तिथं सगळी जबाबदारीची कागदपत्र त्या संस्थेमध्ये आहेत. तर या सगळ्या ग्रामपंचायती आपण व्यवस्थितपणे दुरुस्त करून घेऊ. रस्त्याची जिथं जिथं अडचणी आहे, आता पाणी येतंय, आता रस्त्याचे परत प्रॉब्लेम होणार आहे. मी पूर्व भागातल्या लोकांना आता सांगतोय, आता दुष्काळ आहे तोपर्यंत सगळे रस्ते काढून घ्या. एकदा पाणी आलं का मग तुमचे वाद रस्त्यावरून सुरू होतील. आणि म्हणून आता सगळ्या मागण्या करा. जिथं एक जरी घर असलं तर त्या घराला.
रस्ता देण्याची जबाबदारी सरकारची आहे, ती जबाबदारी लोकप्रतिनिधींची आहे. तुम्ही फक्त माननीय तहसीलदारांच्याकडे मागणी करा, त्या शेवटच्या घराला सुद्धा रस्ता देण्याची व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करू, हा मी तुम्हाला शब्द देतो. पुढे बऱ्याच मिटिंग असल्यामुळे मी आता जास्तीचं बोलत नाही, पण तुमचा काही जरी प्रश्न असला तर निश्चित सांगा. आता मला जेवढी निवेदनं दिलेली आहेत त्या सरपंचांना मी शब्द देतो की 6 तारीख झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या गावामध्ये जी कामं तुम्ही सुचवले त्या सगळ्या गावांना निधी देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करतो आणि तशा पद्धतीनं तुम्हाला मी परत कळवतो. एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या आढावा बैठकीला आला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.